पाणी पुरवठा करणं हे एक पुण्याचं काम आहे. ह्या उद्देशाने आम्ही बऱ्याचशा ठेकेदारांनी प्रत्येक गावोगावी आम्ही कामं घेतली आहेत आणि पाणी पुरवठ्यासारखं दुसरं पुण्याचं कामच नाही आहे. परंतु या सगळ्या यंत्रणेचा जर सरासर विचार केला तर मला नाही वाटत याच्यापुढे कोणी जलजीवन मिशन योजना किंवा कुठलीही पाणी पुरवठ्याची योजना असेल त्यांना कुठलाही ठेकेदार पुन्हा यांची कामं कधी हातामध्ये घेईल असं मला वाटत नाही. एवढी बिकट परिस्थिती सध्या या जलजीवन मिशन योजनेमध्ये सध्या चालू आहे. कालच या संपूर्ण विषयांवरती चर्चा करण्यासाठी रायगड जिल्हा जलजीवन मिशन संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेशदादा टोकरे तसेच रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती नारायणदादा डामसे हे सुद्धा माझ्यासोबत होते व या विविध विषयांवरती आम्ही शिवसाहेबांशी सविस्तर चर्चा केली. परंतु ह्या चर्चेतनं शिवसाहेबांना उत्तर देण्यासाठी शिवसाहेब हताश हताश झाले होते. शिवसाहेब बोलले, आता माझ्याही हातात काही नाही, असंच शिवसाहेब हताश होऊन उत्तर दिलं. या संदर्भात आपले कर्जतचे आमदार महेंद्रदादा थोरवे यांनी सुद्धा शिवसाहेबांना फोनवरती चर्चा केली, परंतु शिवसाहेबांकडे पण या गोष्टीचं उत्तर नाही आहे असंच मला या एकत्रित चर्चेतनं वाटलं. या बाबतीत माझं असं मत आहे की शासनाने लोकांना सुरळीत पाणीपुरवठा व्हावा याच्यासाठी एक अत्यंत चांगली योजना आणली, जलजीवन मिशन तिचं नाव. परंतु हे जलजीवन मिशन योजना आहे, मी तर असं म्हणेल की नक्की जलजीवन मिशन योजना ही लोकांना पाणी पाजण्यासाठी आहे की जलजीवन मिशन योजना ही ठेकेदार लोकांचा जीव घेण्यासाठी आहे. आम्ही या बाबतीमध्ये वेळोवेळी आमचे 4-5 मुद्दे आहेत आमच्या ठेकेदार संघटनेचे, या बाबतीत वारंवार पाठपुरावठा करतोय. 2 वर्ष झाली या गोष्टीसाठी आम्ही भांडतोय, सतत भांडतोय, परंतु आम्हाला प्रत्येक वेळेस उडवाउडवीचे उत्तर दिले जात आहेत. सन्माननीय शिवसाहेबांची अलिबाग येथे भेट घेतली असता शिवसाहेबांनी अतिशय हताशपणे उत्तर दिली की मी सुद्धा काही करू शकत नाही या बाबतीमध्ये. अशा परिस्थितीमध्ये आता ठेकेदार लोकांनी करायचं काय आणि यापुढे कामं कुठल्या पद्धतीने करायची हे आम्हाला सांगावं. शासनाने कामं मंजूर केली त्यावेळेस शासन आम्हाला GST देते 12% प्रमाणे, गव्हर्नमेंट आम्हाला GST 12% प्रमाणे देते, परंतु GST ऑफिसच्या आम्हाला दर 2 महिन्याने 4 महिन्याने आम्हाला नोटीस चालू होतात की तुम्ही आमच्याकडे 18% GSTचा भरणा केला पाहिजे. शासन जर 12% GST देतोय तर आमच्याकडनं तीच शासनाची दुसरी यंत्रणा आहे ती जबरदस्तीने आमच्याकडनं 18% GST वसूल केला जाते. मग जो वरचा 6%चा डिफरन्स आहे GSTचा तो ठेकेदाराने त्याच्या घरदार विकून द्यायचा का अशी. तसेच दुसरा मुद्दा आहे अबोव टेंडरविषयी. जेव्हा निविदा काढल्या त्यावेळेस काही कामं ही अतिशय अडचणीची असल्यामुळे काही ठेकेदार लोकांनी जादा टक्का दराने निविदा भरलेल्या आहेत. आज आम्ही मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट बघतोय, ज्यांना जादा दराने निविदा ज्यांना दिल्या त्यांना ॲडव्हान्स पैसे देऊन कामं केली जातात, परंतु आमच्या जलजीवन मिशनमध्ये आज 2 वर्षे झाली कामं पूर्ण होऊन सुद्धा जादा दराच्या निविदा आजपर्यंत मंजूर करण्यात आलेल्या नाही आहेत. ह्या जलजीवन मिशन योजना पूर्ण करण्यासाठी पूर्ण झालेल्या आहेत. आज 6-6 महिने होऊन सुद्धा काही काही योजना पूर्ण होऊन सुद्धा ग्रामपंचायतचे काही ग्रामसभेचे काही दाखले लागतात, ते दाखले देण्यासाठी ग्रामसेवक आणि त्या ग्राम पंचायत असलेले प्रशासक हे सहा सहा ग्रामपंचायत ग्रामसभा होऊन सुद्धा दाखले देत नाही आहेत. तरी या गोष्टीचा कुठेतरी वाचा फुटली पाहिजे किंवा काय याला कुठेतरी या अन्यायाविरोधात कुठेतरी आवाज उठवला पाहिजे, अशी मी सुद्धा याद्वारे मागणी करतो. गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून जलजीवन मिशन योजनेअंतर्गतची देयके देणे प्रलंबित आहे. मी नुसतं जलजीवन मिशनमध्येच नाही, मी दुसऱ्याही डिपार्टमेंटला कामं केलेली आहेत. एकही डिपार्टमेंटला गणपतीमध्ये गणपतीचा सण झाला, त्याच्यामध्ये कुठल्याही डिपार्टमेंटला देयक ठेकेदारांना देयके देण्यात आलेले नाही आहे. मग नक्की शासन एवढ्या प्रमाणामध्ये GST वसूल करतं, एवढ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स वसूल करतंय, मग तो पैसा नक्की मुरतोय कुठे, असा माझा सवाल आहे. 3 महिने झाले आमची प्रलंबित देयके आहेत. मागच्या 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझे असे पहिल्यांदा गणपती गेले आहेत की ह्या गणपतीला मला माझ्या संपूर्ण टीमला, मला कामगारांना किंवा मजुरांना मला काही देयक अडकल्यामुळे मी गणपती सणाला सुद्धा कोणाला काही म्हणजे देयके अदा करू शकलो नाही. तरी मी याद्वारे विनंती करतो की या मुद्द्यांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे.